नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगटच्या ग्रामसभेत घडले काय, पहा रोखठोक मातृभूमी न्यूज. दिनांक 17 सप्टेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वीच पूर्वीचे ग्रामसेवक यांना मेडिकल रजेवर पाठवण्यात आले व 2 दिवसापूर्वीच नवीन आल्या ग्रामसेविकेकडे ग्रामपंचायतचा कारभार देण्यात आला. पूर्वीच्या 15 सप्टेंबरच्या ग्रामसभेमध्ये झालेले ग्रामपंचायतवर भ्रष्टाचाराचे आरोप झाकवण्यासाठी ग्रामसेवकाला जाणून बुजून मेडिकलवर तर पाठवले नाही ना, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आता या ग्रामसभेचा आपण दुसरा भाग या ठिकाणी पाहू. पंचायत राज कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण या ठिकाणी दाखवण्यात आले. याची पूर्वकल्पना सुद्धा गावातील लोकांना नव्हती. ते फक्त या ठिकाणी ग्रामसभेसाठी उपस्थित होते, परंतु ग्रामपंचायतने याचाही फायदा घेत या ठिकाणी उपस्थित लोकांना पंचायत राज कार्यक्रमामध्ये सामील करून घेतलं. नूतन आलेल्या ग्रामसेविकेला याची विचारणा केली असता त्यांनी सुद्धा उडवाउडवीची उत्तरे या ठिकाणी दिली. प्रत्यक्ष ग्रामसभेला सुरुवात या ठिकाणी महसूल विभागाच्या विविध योजनांची माहिती देऊन या ठिकाणी सुरुवात झाली. 15 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेतील 37 मुद्द्यावर या ग्रामसभेत चर्चा करण्याचा आग्रह उपस्थित लोकांनी धरला. चर्चा सुरू होताच पूर्वनियोजित प्रमाणे या ठिकाणी गावातील काही युवक त्या ठिकाणी आले व त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घालायला सुरुवात केली. उपस्थित सरपंच, उपसरपंच प्रतिनिधी यांनी या लोकांना शांत न करता हा गोंधळ असाच सुरू ठेवून त्या ठिकाणी हळूच आपला पाय काढून घेतला. परंतु सरपंच जाते वेळेस त्या ठिकाणी ग्रामसेविकेला सुद्धा या ठिकाणी घेऊन जात होते. ग्रामसभेमधून या ठिकाणी सरपंच बाई नूतन आलेल्या ग्रामसेविकेला हाताशी धरून या ठिकाणी पळ काढत होत्या. गावातील तरुणांची नजर ग्रामसेविकेवर पडताच त्यांनी ग्रामसेवक बाईचा रस्ता या ठिकाणी अडवला. त्यांनी ग्रामसेविकेंना या ठिकाणी विनंती केली की ग्रामसभा आपण पूर्ववत या ठिकाणी सुरू करावी. याच गर्दीचा फायदा घेत सरपंच बाई ह्या समोर निघून गेल्या व त्यांनी आपलं घर गाठलं. युवकांनी नूतन ग्रामसेविकेंना पुन्हा ग्रामसभेला सुरुवात करण्याची या ठिकाणी विनंती केली, परंतु तेव्हा त्या ठिकाणाहून सरपंच, उपसरपंच प्रतिनिधी हे पसार झाले होते. ग्रामसेविकेने त्यांना दूरध्वनीद्वारे संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आपल्या प्रकृतीचे कारण दाखवत त्या ठिकाणी येणे टाळले. नूतन आलेल्या ग्रामसेविकेने गावातील युवकांना आपला अल्पपरिचय या ठिकाणी करून दिला व गावातील लोकांच्या समस्या या ठिकाणी जाणून गेल्या. गावातील युवकांनी या ठिकाणी सांगितलं की माहितीच्या अधिकाराखाली आम्ही गावातील विकासाची या ठिकाणी माहिती काढली, परंतु या ठिकाणी कामामध्ये तफावत या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सरपंच, उपसरपंच यांना गावातील केलेल्या कामाविषयीची माहिती या ठिकाणी आम्ही विचारत आहोत, परंतु ते या ठिकाणी टाळाटाळ करून पळवाटा काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. त्याचमुळे त्यांच्याच काही समर्थकांनी या ठिकाणी ग्रामसभेमध्ये जाणूनबुजून या ठिकाणी गोंधळ घालून ग्रामसभा उधळून लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु तो प्रयत्न गावातील युवकांनी हाणून या ठिकाणी पाडला व पुन्हा ग्रामसभा घेण्याची विनंती या ठिकाणी ग्रामसेवकीला करण्यात आली.
मुगट ग्रामपंचायतने विकासाच्या नावाखाली लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी माहितीच्या अधिकाराखाली गावातील युवकांनी काढून टाकला आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचा बुरखा हा फाडला असून सरपंच उपसरपंच यांची मुजोरी भूमिका या ठिकाणी दिसून येत आहे.
आणि आम्ही या सरपंचाला, तुम्हाला तर याबद्दल काही माहिती नाही, आम्हाला माहिती आहे, पण आम्ही या सरपंचांना विचारणार होतो. यामुळे डाव रचलेला होता. तुम्हाला प्रत्यक्षात घडून आणले सांगतो, इथं डाव रचला होता हा. कुणाचंही आपल्यापैकी एकही माणूस करणारा होता, तो एकही माणूस नव्हता खळबळ मचवणारा. जी खळबळ मचवली ती त्यांचेच लोक होते. आम्हाला तुम्हाला विचारायचा अधिकार आहे, पण सध्या तुमच्याकडे ती माहिती उपलब्ध नाहीये आणि तुम्हाला माहित पण नाहीये मागच्या ग्रामसभेला काय झालं होतं. तुम्हाला फक्त एक व्हिडिओ बघितला असाल तुम्ही, पण आम्ही जे प्रश्न विचारले होते त्याचं उत्तर आम्हाला या ग्रामसभेला अपेक्षित होतं सरपंचाकडून, तुमच्याकडून नव्हतं, कारण का तुम्ही 2 दिवसाखाली आला.
नाही, आम्हाला
मागे तेच सांगाय म्हणून मागे एकही मुद्दा घेतला नाही.
पण सरपंचांनी इथून पळता पाय काढायचा नव्हता.
कार्याचा विषय आणू नका. काय ग्रामपंचायतनं तहसीलला नोटीस द्या, सगळं करा आणि पुढच्या वेळेस ग्रामपंचायत सुरुवात आमच्यापासून करा, टेन्शन नाही यायचं.
या म्हणून मालकरी म्हणून घेऊन या.
आणि पूर्ण आमच्यापासून सुरुवात झाल्या, सगळा शेवट सगळ्याचा लागला पाहिजे.
चला.
असे नाहीत कोणाचे घरचे विषय नाही, विषय कसे आहेत सार्वजनिक.
प्रत्येकाच्या समस्या आता समजा
हे वाचनालय होतं, हे वाचनालय होतं की नाही, हे वाचनालय आहे, याचे बी 2 लाख रुपये यांनी गडप केले. आणि बस स्टँड लोकांना इतका गैरसोय व्हायली बस स्टँड मुळे, गोरगरिबाचे लोक मुली आहेत ना रोड न उभं टाकायला तिथं किती सगळ्याचे गोरगरिबाचे श्रीमंताचे सगळे रोडवर उभं टाकायले. आणि यानं बस स्टँडचे पैसे डायरेक्ट आदर उचलून घेतले. तर वाटलं तर तुम्हाला प्रूफ आहे, तुम्हाला वाटलं तर असं नाही, आम्ही विदाऊट प्रूफ नाही यायचा नाही का, याचा प्रूफ मी स्वतः माहिती काढली आहे. हे बघा, तुम्हाला पण ग्रामपंचायत कार्यालय मुगटचा प्रूफ, तिथं काय दिले बस स्टँड दुरुस्ती 2 लक्ष रुपये,
आणि प्रत्यक्षात जाऊन बघा तुम्ही बस स्टँड कसं आहे ते.
ग्रामपंचायत कांताबाई हेच म्हणजे सरपंच होता.
आणि त्या कांताबाईच्या सह्या हेच करा रे.
कृष्णा माता मंदिर समाज दुरुस्ती 4 लाख रुपये उचलले आणि तिथं 1 रुपयाचं काही काम केलं नाही. ठीक आहे बघा,
हा, कृष्णा माता मंदिराची दुरुस्ती केली काय? दुरुस्ती नाही. दुरुस्ती नाही. ग्रामपंचायतनं 4 लाख रुपये तर खर्च केला तुमच्या मंदिरावर, दिसला का कुठं काय चिरा लावलेला? एक रुपया आला नाही.
सभा झाली नाही म्हणून लिहा. झालं नाही मग ते तुम्ही जे बोलाले तेवढं लिहून द्या. आम्हाला तर समजा काही कॉपी द्या किती ग्रामसभा घेण्यात येणार आहे लिहून द्या. हा, दोषी बघा, दोषी घ्या.
लिहून घेता.
नाही
त्याच्यामध्ये 4 तुम्हाला माहित नाही म्हणून आम्ही सांगायला.
अशाच आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मातृभूमी मराठी न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.